स्पीच. मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो आणि प्रेसला संबोधित करावं.
तर तुम्ही बोलणार का? मी सुरू करा. तुम्ही बोलणार काही? सर, काल तुमचं पत्रकार परिषद घेतल्यानंतर एक मोठा गजब महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी तुमचं अभिनंदन केलंय आणि तुम्हीच आता विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली आणि जे काही दुबार मतदार आहेत तुमच्या पद्धत तुमच्या माध्यमातून सांगितलं, तुमचं अभिनंदन केलंय.
माझं बरेच वेळा त्यांना अभिनंदन करायला लागेल. उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती, माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली आहे, ते आता उघडे पडले, उताणे झाले. आतापर्यंत एक कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीतला घोळ आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विजय, ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय, डिस्ट्रॉय झालंय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महाविकास आघाडी यांचे पक्ष उताणे पडले आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे. दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठी त्यांना दिसत आहेत. मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाहीत आणि म्हणून यांच्या भूमिका मुस्लिम धार्जिण आहेत. काँग्रेस मुस्लिम धार्जिण होतीच. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे. आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी, भोईर, पाटील, पण अन्य नावं आणि अन्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत. आणि त्यामुळे जाती जाती धर्माधर्मात वितुष्ट तुझा भाव वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्ट्रॉय झालंय, यांची आता तंतरली आहे. आणि उद्धव ठाकरे यांना सांगतो, तुम्हाला माझं अभिनंदन करावंच लागेल. महानगरपालिका मुंबईची असो, राज्यातल्या जिल्हा परिषद असो, आम्ही जिंकल्यावर तुम्हाला पुन्हा माझं अभिनंदन करावं लागेल.
लातूर शहराची सीट काही मतांमुळेच गेली असं एक सोशल मीडियावरती कालपासून एक कमेंट चाललेलं आहे. अर्चनाताई पाटील यांना
सोशल मीडियाच्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही.
तुम्ही देखील सांगितलं वीस हजार सहाशे तेरा मतदान दुबार वाढलेत म्हणून.
आपण देखील सांगितलं वीस हजार सहाशे,
तुम्ही देखील काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं लातूरमध्ये वीस हजार सहाशे तेरा मतदान दुबार झाले म्हणून.
हे खरं आहे ना, मी सर्व मतदारसंघांची नावच दाखवली. जर महाराष्ट्र विकास आघाडी आणि विशेषतः राज ठाकरेजी आणि त्यांचा पक्षही मांडणी करत असेल की दुबार मतदार, मतदार यादीतला घोळ आणि त्यामुळे तुमचा विजय, तर मग आता उत्तर द्या. या ठिकाणी वीस हजाराच्या वर मुस्लिम दुबार मतदार आणि मग विजय काँग्रेसचा, महाविजय प्रश्नांकित करायचा का आम्ही? काँग्रेसने उत्तर द्यावं, उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं लातूर शहराची सीट भाजपची आलेली आहे.
मला जे म्हणायचं ते मी म्हटलंय.
सर, तुमच्यावर आता प्रश्न निर्माण झाला, महाराष्ट्राचा पप्पू कोण? आणि उद्धव ठाकरे म्हणतायत की तुम्हीच इनडायरेक्टली सीएमना पप्पू म्हणाले.
ते मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितलंय, जसं तारक मेहता का उलटा चष्मा चांगली सिरियल आहे, तसं महाराष्ट्र वाका विकास आघाडी का हरा चष्मा, त्यामध्ये पप्पू के पापा म्हणून उद्धवजी आता स्मार्टली दिसतील.